नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय बत्तीसावा, पत्रेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदा ये. श्री मार्कंडेय वाच. पत्रेश्वर ततो गच्छत्व सर्व पाप प्रणाशम नम यत्र सिद्धो महाभागो त्रिचत्रे सेन सुतो बली. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय दिले, त्यानंतर सर्व पापनाशक पत्रेश्वर तीर्थात जावे, जिथे बलवान महाभाग चित्रसेनाचे पुत्र सिद्धी प्राप्त झाले. राजा युधिष्ठिरने विचारले, हे ब्राह्मण, त्या तीर्थात ते महान तपस्वी कोण होते आणि कोणाचे पुत्र होते? तपस्येचा काय हेतू होता हे मी जाणू इच्छितो. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, प्रथम इंद्रदेवाचे अत्यंत प्रिय महान तेजस्वी चित्रसेन गंधर्व होते. ते नृपश्रेष्ठ त्याचा पुत्र पत्रेश्वर नावाने प्रसिद्ध झाला. तो रूपवान, भाग्यवान, सर्व शत्रूंना भयंकर व इंद्रदेवाला अत्यंत प्रिय होता. तो जय नावाने सुद्धा प्रसिद्ध होता. एकदा तो सभेमध्ये सर्व देवांच्या समूहात फार काळ मेनकेच्या नृत्यगायनात मोहित झाला. मर्यादेचे उल्लंघन केल्यामुळे तो क्षणात प्राणरहित झाला. तेव्हा सुरराज इंद्राने त्याला इंद्रिय वश झाल्यामुळे शाप दिला. स्वर्गात राहून मत्यर्थ मत्यर्थ धर्म प्राप्त आचरण केल्यामुळे निशेष मनुष्यलोकात फार काळ घालवावा लागेल. सुरेंद्राने असे म्हटल्यावर चित्रसेन गंधर्वाचा तरुण पुत्र पत्रेश्वराने थरथर कापत हात जोडून इंद्रदेवाला विनवले. पत्रेश्वर म्हणाल म्हणाला, मन व इंद्रियावर ताबा न मिळाले माझ्यासारख्या अज्ञानी पापींना जे फळ प्राप्त केले त्याबाबत कृपा करण्यास आपण समर्थ आहात. इंद्रदेव म्हणाले, श्री नर्मदा तटावर बारा वर्षे जत जितेंद्रिय होऊन शांत स्वरूपात भगवान श्री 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 शिवाची आराधना केल्यावर तुला सद्गती प्राप्त होईल. सत्य व अंतर्बाह्य शुद्धीत तत्पर धर्मशील जितेंद्रियांना हे इंद्रलोक आहे, पापींना नाहीच, असा शास्त्र निश्चय आहे. महाराज, बुद्धिवान इंद्रदेवाने असे सांगितल्यावर बुद्धिवान गंधर्वपुत्र पत्रेश्वर त्यांना प्रणाम करून भूतलावर गेला. श्री नर्मदा श्री नर्मदाच्या निर्मळ जलात ब्रह्मावर्त तीर्थाजवळ विधिपूर्वक पूजा करून वायू, जल, फळे, फुले, पाने, मुळे आणि विशेषतः लाल कुळिताचे सेवन करून त्याने पंचाग्नी उग्र तप केले. त्याच्या या तपाने भगवान श्री शंकर संतुष्ट आले. हाती धनुष्य धारण केलेले, वरदायी त्रिशूळधारी, अंधक दैत्य विनाशक, मस्तकी अर्धचंद्रभूषित, गजचर्मरूपी वस्त्रधारण केलेले उमापती श्री शंकर पाहू तो त्यांच्या चरणी नस नतमस्तक झाला. ईश्वर वदले, हे निष्पाप, तू वर माग, तुझे कल्याण असो. मी तुला वर देणार आहे. आज तू जे इच्छितोस ते मी तुला देतो. इथे या कार्याबद्दल विचार नको. पत्रेश्वर म्हणाला, हे देवादिदेव, जर आपण संतुष्ट आहात व वर देऊ इच्छिता तर हे प्रभू, इथे या तीर्थात आपण माझ्या नावाने निवास करावा. हे ऐकून आनंदाने गहिवरून ईश्वर म्हणाले, तसेच हो. आणि प्रसन्न चित्ताने पार्वती पार्वती देवीसह तिथून निघून गेले.
ईश्वर तिथून निघून गेल्यावर त्याने सुद्धा त्या तीर्थात स्नान करून जपजापे विधीने शुद्ध होऊन पुन्हा पितृदेवतांचे तर्पण करून शास्त्रानुसार तिथे शिवाची स्थापना केली. हे ब बरच वंश वंशोत्पन्न राजा, त्रैलोक्यात हे तीर्थ पत्रेश्वर नावाने प्रसिद्ध झाले. हे राजा, पत्रेश्वर सुद्धा शापमुक्त होऊन अति प्रसन्नपणे जय जयकार आदी मंगलवचनासह इंद्रलोकात गेला. युधिष्ठिर, जे तुम्ही विचारले त्याचे उत्तर. ती तिथे एका स्नानानेच मानव सर्व पापमुक्त होतो. युधिष्ठिर, त्या तीर्थात जो श्रीशंकराला पूजितो तिथे स्नान करून पितृगण तसे देवतांच्या पूजने तो अश्वमेध फळ प्राप्त करतो. म्हणून ते शिवपुरीत शत शतवर्षांहून अधिक क्रीडा विलास सुख उपभोगून मनुष्य लोकात राजा व राजातुल्य होऊन जन्म घेतो. हे वेद वेदवेदांग तत्वज्ञानी राजा, रोगशोकरहित होऊन तो शतवर्ष जगतो आणि त्या पवित्र तीर्थाचे जलाचे स्मरण करतो. हा स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील पत्रेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा बत्तीस बत्तीसावा अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.